नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा KT ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज जाम खुश आहे मी, कारण की आवडे वर्षांची मेहनत मेहनत म्हणजे याच्या मागे तुमचा पण हात आहे. तुम्ही नसता सपोर्ट केला असता कायच नाही. आणि साईबाबा आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आज आपला Google AdSenseचा पिन घरी आला आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. तर याला आता आपण कसा पिन ॲक्शनमध्ये टाकायचा, म्हणजे पिन येते हा ॲड्रेस कन्फर्म करण्यासाठी, म्हणजे या ॲड्रेसवर तुम्ही कन्फर्म राहता का नाही त्याच्यासाठी येतो. आणि आता येतील आपल्याला पैसा, पैसा येईल आपल्याला आता. याच्यासाठी खूप मेहनत केली, खूप. $10 झालं तेव्हा येते अप्लाय करायला, पोस्टाने येते हा Google adsense. तर जाम मेहनत लागते याला. आज जाम खुश आहे, आज गुरुवार पण आहे आणि आपल्याला पिन पण भेटला आहे पोस्टान आलता, 5-6 दिवसांनी येते. तर आता याला अप्लाय कसा करायचा तुम्हाला दाखवतो, चला भेटू आता. तर नमस्कार मित्रांनो, तर फायनली खूप एक वर्षानंतर आवडी मेहनत करून माझा Google AdSenseचा पिन पण आले. आता येणार आपल्याला पैसा, कारण की ह्यो मागवण्यासाठी तुमच्या यूट्यूबवर $10 जमा झालं पाहिजे. तर तो अप्लाय कसा करायचा, $10 झाल्यावर तुम्हाला अप्लायचा बटन येईल, तेव्हा Google AdSenseवर जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय करून तुम्हाला तो पोस्टान 6-7 दिवसांनी येऊ शकते. प्रॉपर तुम्ही त्याच्या ॲड्रेस बिड्रेस टाकला पाहिजे, नाहीतर बंद. मग आवडी मेहनत करून यूट्यूबवर तुम्हाला काही पैसे भेटणार नाही. 1-2 लाख रुपये तरी जमा झालं ना तरी तुम्हाला भेटणार नाही. असा काम आहे याचा पिन. ह्यो जर पिन आला नाही ना तर तुम्ही काम करून काही फायदा नाही यूट्यूबवर. तर ह्यो मेन महत्त्वाचा पिन आहे Google AdSenseचा. तर माझा आला आहे. व्हेरीफाय कसा करायचा तुम्हाला दाखवतो, लास्टपर्यंत बघा व्हिडिओ. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तुम्हाला दाखवतो लाईव्ह डेमो. मी माझा पण आले फर्स्ट टाईम. तर आता मोबाईलवर दाखवतो कसा अप्लाय करायचा, व्हेरीफाय. तर असा आहे पिन. तर साईडची रिमूव्हल दिसते, remove the side ending first, म्हणजे इथे लिहिलेलं असते, तिथून नीट फाडायचा, कारण की फाडला ना तुमचा पिन गेला ना खपला, तुमचा विषयच खपला. तर पहिला रिमूव्ह करून घेऊ, फाडून घेऊ साईडची असा मस्त, दोन साईडची चारही साईडची फाडायचा असा पटापट फाडून घेतो. जाम मेहनत केली याच्यासाठी आहे का, भरपूर मेहनत केली. तर असा फाडला ना हे साईड तिन्ही साईडून फाडायचा, असा दिलेलं असते ती साईडून मस्त फाटते तो, सावकाश फाडायचा, काय नाही करायची. असं फाडून घेतला ना, ओपन केला ना, का यो पिन बघता ना, यो पिन यो आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. तर असा असते तो. चला व्हेरीफाय. आणि इथं हे साईडला बघता ना, साईडला स्टेप दिल्या, जर तुम्हाला माहीत नसेल ना तर या बघून ना तुम्ही तो व्हेरीफाय करू शकता. तर दाखवतो चला, साईटला तुम्हाला मोबाईलची स्क्रीन दिसेल, त्याच्यावर अप्लाय कसा व्हेरीफाय कसा करायचा दाखवतो. चला तर चला पटापट दाखवतो कसा व्हेरीफाय करायचा. पटापट साईडला स्क्रीन दिसेल त्याच्यावर दाखवतो. मोबाईलशीच करतो, काही माझ्याजवळ लॅपटॉप विपटॉप काही नाही. तर चला पहिला जायचा आपल्याला क्रोमवर, कारण की पहिला ॲडसेन्स अकाउंट बनवले असते ना आपण. क्रोमवर जाऊ ना, इथं Google adsense असा सर्च करायचा. सर्च केला ना का ब्राउझरमध्ये तुमचा Google AdSense earn money from your website याच्यावर क्लिक केला ना, याच्यावर क्लिक केला का तुमचा Google AdSense open होईल. ओपन होईल म्हणजे इथं साईटला तुम्हाला गेट अ स्टार्ट करायचा. स्टार्ट केला ना का तुमची इथं गुगलची ID येईल, म्हणजे ज्याने तुम्ही Google AdSense बनवलं आहे ना अकाउंट, ती ID येईल, तीच सिलेक्ट करायची. तर माझी इथे आहे, तुम्हाला दाखवणार नाही. त्याच्यावर मी क्लिक केला तर डायरेक्ट तुम्हाला गुगल ॲडसेन्समध्ये डायरेक्ट जसं गुगल ॲडसेन्समध्ये गेला ना डायरेक्ट की वरती बघा, वरती इथं तुम्हाला your payment are on hold because your need to verify your address, म्हणजे तुमचा व्हेरीफाय करायला जो पिन आला ना तो टाकायचा आहे. म्हणजे एकदम कन्फर्म तुम्ही तुमचा ॲड्रेस कन्फर्म होईल, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी येता तो कन्फर्म ॲड्रेस होईल. तर तो कसा टाकायचा, इथून पण डायरेक्ट तुम्ही लर्न मोर आहे ना, तिथून डायरेक्ट वरती क्लिक करून रेड पट्टी दिसते ना, त्यावर डायरेक्ट क्लिक करून तुम्ही जाऊ शकता. तो नाही समजला तर इथं साईडला आपल्याला तीन पट्ट्या दिसतात ना साईडला, त्याच्यावर क्लिक केला ना का तुम्हाला पेमेंटवर जायचा, व्हेरिफिकेशनवर चेक करायचा. व्हेरिफिकेशन चेक केला ना थोडा टाईम का तुम्हाला ते आयडेंटिटी व्हेरिफिकेशन इथं माझा झालेला आहे. आणि खाली ॲड्रेस व्हेरिफिकेशनचा रिले नीड टू काय अटॅचमेंट, तर इथं सहा अंकी दिसते, enter the pin the mail to your payment address, म्हणजे मला गुगल ॲडसेन्सचा पिन आला आहे ना, तो मला इथं सबमिट करायचा आहे, व्हेरीफाय करायचा आहे. तर पटापट टाकू चला. फक्त इथं तुम्ही 3 वेळा चुकला ना का खपला, 3 वेळा तर चांगला नीट टाकायचा. चला मी पण टाकून घेतो.
961006. तर मी इथं माझा Google AdSenseचा पिन टाकून घेतला आहे आणि इथं फक्त सबमिट करायचा. सबमिट झाला का थोडा time complete, address verification complete झाला. आणि आता बॅक जसं ना, बॅक इथं वरती आहे ना, your payment are on hold because your need to verification your address, तो पण तुमचा जाईल. काय सोपं असते, पण यो मागवाय जाम मेहनत करायला लागते, आवरा नक्की आहे. तर या आपल्या व्हेरीफाय करायला जाम सोपं आहे, नाही टेन्शन नाही घ्यायचा. त्याच्यानंतर बँक डिटेल टाकन कसा तर दाखवतो तुम्हाला. तर इथंच व्हिडिओ एंड करतो. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. चला भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.